मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर पावसाळ्यामध्ये भरपूर रानभाज्या निघतात, त्यातलीच एक भाजी ही तरोट्याची भाजी. तर पानं पानं खोळून घ्यायचे, 2-3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायची भाजी. त्यानंतर 5 ते 10 मिनिटासाठी उकडी मांडायची. 5 ते 10 मिनिट छान भाजी उकडल्यानंतर परत 2-3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायची आणि घाण पाणी काढून घ्यायचं आणि छान बारीक बारीक चिरून घ्यायची. आता बारीक चिरलेला कांदा, मिरची, टमाटर हे सर्व आपल्याला लागणार आहे या भाजीसाठी. तर कढईमध्ये तेल गरम करायचं, थोडंसं जिरं मोहरी टाकायचं आणि कांदा, मिरची हे सर्व टाकायचं. कांदा छान शिजत आला की यामध्ये टमाटर टाकायचा, आलं लसण पेस्ट टाकायची आणि छान परतू द्यायचं. त्यानंतर कांदा टमाटर छान शिजला की त्यामध्ये मीठ आणि हळद फक्त एवढंच टाकायचं आणि छान शिजू द्यायचं. त्यानंतर आपली शिजलेली तरोट्याची भाजी टाकायची. 5 मिनटं परतून घ्यायचं, गॅस बंद करायचा. आपली तरोट्याची भाजी तयार आहे. पोळी, भाकरी अगदी कशाही सोबत खाल्ली तरी छान लागेल. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. Thank you.